ये रे घना ये रे घना न्हाऊ घाल माझ्या मना. यंदाचा पावसाळा स्पेशल करा ठाण्यातील सुप्रसिद्ध हस्तकला सोबत. हस्तकला घेऊन आला आहे ग्राहकांसाठी मान्सून स्पेशल आनंदघना सेल. यामध्ये तुम्हाला मिळेल साड्यांवर एक्साइटिंग ऑफर्स आणि बरंच काही. येथे तुम्हाला मिळेल ट्रेडिशनल आणि ऑथेंटिक साड्यांवर वीस ते पन्नास टक्के ऑफ. होय, आणि ही ऑफर एकतीस जुलैपर्यंत ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. आनंदघना सेलमध्ये बनारसी, कोरा सिल्क, खादी सिल्क, बनारसी शालू, ब्रॉकेड पैठणी, ऑर्गेन्झा या साड्यांवर तुम्हाला मिळणार आहे फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ. तर चंदेरी सिल्क, मटका सिल्क, काथावर्क, भागलपूर सिल्क, बनारसी कतान सिल्क यावर मिळणार आहे फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफ. आहे की नाही भन्नाट ऑफर? आनंदघना सेल ठाण्यातील हस्तकलाच्या सर्व शाखांमध्ये सुरू आहे. यासह आठ ऑगस्टला होणाऱ्या आनंदघना आर्ट फेस्टिवलचे पासेस आणि आकर्षक गिफ्ट देखील तुम्हाला इथे मिळतील. यासाठी आफ्टर बिलिंग तुम्हाला इथे रोल डाईस गेम खेळून नंबर वाईज लकी विनर्सला मिळतील आकर्षक गिफ्ट वाउचर, पासेस आणि भन्नाट डिस्काउंट सुद्धा. आजच ठाण्यातील गोखले रोड येथे असलेल्या हस्तकला शॉपला व्हिजिट करून आनंदघना सेलचा आनंद लुटा. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live.